अगं बाई, दादा आला वाटतं. आता मला लगेच म्हणेल चा कर. हा, त्याला म्हणते माझं डोकं दुखायला लागले.
काय झालं की दीदी?
अरे माझं डोकं लई दुखायला लागलंय आणि मला ताप पण आलाय आणि मला सर्दी पण झाल्या.
आयला दीदी, तुला आईस्क्रीम पार्लरला आईस्क्रीम खायला घेऊन जावं म्हणायला होतो ग.
अरे नाही नाही, बघ मी चेष्टा कराल तर रे, कुठला काही ताप बीप नाही आला मला. अ, ठणठणीत आहे मी तर.
मी पण चेष्टाच करायला होतो. उठ, चहा कर. उठ की आता काय बघले, उठ चहा कर पटकन, उठ.
ओ काकू, कोण आहे का? ओ मी गल्लीत नवीन राहायला आली हो.
राहावा की मग.
जरा साखर पाहिजे होती.
नाही नाही, साखर संपली आमच्यात.
मग तुमच्या शेजारीकडून आणते.
थांबा थांबा, तुम्हाला लागल ती देतो, पण त्या शेजाऱ्याकडनं काय घ्यायचं नाही.
मग त्याच्यासोबत थोडी पावडर पण द्या.
या, चहाच करतो की या.
मला तुमच्यामुळे लाडकी बहीण योजना मिळणार नाही.
का बर?
का बरं म्हणजे तुम्ही टॅक्स भरता, तुमच्याकडे गाडी आहे, बंगला आहे.
मग मी का करू?
मी का करू म्हणजे महिन्याला मला पंधराशे रुपये तुम्ही द्यायचे.
बरं आहे सरकारचं वजा आमच्यावर.
अरे कुठं पाप फेडशील हे नरसाळ्या, करमाळ्या, चांडाळा, बेशरम, बेमुरत, तुझ्या आई. पुढच्या शिव्या तू दे ना बे, व्हेज मध्ये मला एवढ्या.